मागील 30 वर्षापासून आदरणीय सुधाकर पंत परिचारक यांच्या आशीर्वादाने व माननीय आमदार प्रशांतराव परिचारक, उमेश मालक आणि प्रणव मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सध्या प्रभाग नंबर 7मधून 17मधून 17 ब मधून माझ्या मंडळीचा उमेदवारीने अर्ज भरलेला आहे. जनतेच्या आशीर्वादाने आणि मागील ही माझी चौथी निवडणूक आहे, तर मला जनतेचा भरपूर प्रेम मिळालं, माझ्या नेत्यांचं मला प्रेम मिळालं. या प्रेमाच्या आधारावर मी ही निवडणूक जिंकणारच असा मला आत्मविश्वास आहे.
आम्ही प्रस्थापित नेते
जरी असल्या तरी ते आमच्या इकडं आयात केलेले आहेत, आमच्या स्थानिक नाही आणि स्थानिकांनाच जनता साथ देईल हे मला आत्मविश्वास आहे. आमच्या समोर वार्डातले सध्या ज्या 5 वर्ष त्या तिथं कार्यरत होतो आणि आता ज्या समस्या मला भेडसावत्या म्हणजे त्या भागात जे स्वच्छतेचा जरा अभाव आहे आणि मागील एक 4 वर्षापासून प्रशासक असल्यामुळं आणि निधी हा कमी असल्यामुळं थोडा त्या काही कामाकडं निधी वाचून दुर्लक्ष झालेलं आहे. ते आता येणाऱ्या कालावधीत कसल्याही परिस्थितीत मी ती पूर्ण करणार.